ठोकण्याचं काम सुरू आहे. तर हे बघा, हे असं पत्रा ठोकायचं काम चाललं आहे. हे मिस्त्रीची करामत. हे मिस्त्री आहेत. हे काय नाव म्हटलं तुमचं?
विकास.
विकास. विकास नाव आहे. कुठलं आहे तुम्ही?
तरडगाव.
तरडगाव, फलटण तालुक्यातील तरडगाव या ठिकाणी हे राहतात. तर हे बघा, ह्याचं शेडचा पत्रा ठोकणं सुरू आहे. शेडचा पत्रा. हे वर मिस्त्री कसे बसतात बघा वर. बघा, हे मिस्त्री दिसले का? मिस्त्री इकडे बघा की.
दिसलं की.
दिसलं दिसलं दिसलं. बघा, हे बघा मिस्त्रीची करामत बघा कशी.
फेसबुकवर टाकू नका माहिती जातो.
हे बघा, हो का, हे दुसरे मिस्त्री.
हा.
हां, मिस्त्री नाव काय तुमचं?
आ, कशासाठी?
हां,
हा, बावडेकर.
बाव बावडेकर मिस्त्री का? हे बावडेकर मिस्त्री. तर हो का, हे असं शेड ठोकलेलं आहे, पत्रा ठोकण्याचं काम सुरू आहे. तर कसं काय झालं आहे हे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, हे तरडगाव, फलटण तालुक्यातील तरडगाव या ठिकाणचे हे मिस्त्री आहेत आणि ह्यांचंही ह्यांची कला ह्यांनी दाखवलेली आहे. तर तुम्ही सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचे. हा का, हे मालक आहेत, हे मालक आहेत. हे शेंगा खात्यात भुईमुगाच्या.
मोकळा झुलका काहीतरी करू नका.
हा परिसर आहे शेजारचा.